आज बनवणार आहोत तोंडलीची भाजी. तोंड आल्यानंतर ही तोंडली आवर्जून खाल्ली जातात. सगळ्यात आधी ही तोंडली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पाणी निथरत ठेवली होती. पाणी निथरून झाल्यानंतर अशा आपल्याला आवडतील अशा कापा करून घ्यायच्या आहेत. एका कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे. तोंडली किती आहेत त्या अंदाजानुसार तेल घ्यायचं आहे. मी इथे एक चमचा तेल घेतलेला आहे. त्यामध्ये थोडीशी मोहरी आणि मोहरी तडतडू द्यायची आहे. जर ती तडतडली नाही तर दाताखाली आल्यानंतर कडवट लागते. त्यामुळे ती मोहरी तडतडायला लागली की मग त्यामध्ये जिरं घालायचं आहे. अगदी थोडंसं जिरं, थोडीशी मोहरी, कारण तोंडली पावशेर घेतली तरीसुद्धा ती थोडीशीच होतात. त्यामुळे हे बाकीचे पदार्थ त्यात जास्त होता कामा नये. आणि सुक्या भाज्या करत असताना जरा अंदाज घेऊनच करायचं असतं, कारण त्या भाज्या करत असताना जरी जास्त वाटल्या तरीसुद्धा त्या केल्यानंतर, वाफवल्यानंतर, शिजल्यानंतर त्याचा आकार छोटा होतो, ती भाजी थोडीशीच होते. त्यामुळे त्यात टाकणारे प्रत्येक इन्ग्रेडियंट थोडं थोडं टाकायचं आहे. तर ही तेलात व्यवस्थित परतून घ्यायची आहेत. त्यामध्ये आपण फक्त जिरं, मोहरी आणि ही तोंडली परतून घेत आहोत. अतिशय हेल्दी अशी ही तोंडलीची भाजी आहे. बऱ्याच जणांना तोंड आलं असं म्हणतात, तर त्याच्यासाठी ही तोंडली कच्ची जरी खाल्ली काकडीसारखी तरीसुद्धा बेस्ट असतात. थोडीशी आलं लसूण पेस्ट घालायची आहे. तोंड म्हणजे बडबड करत सुटलेत मग त्यांना तोंडलीची भाजी खाऊ घालूयात म्हणजे ते शांत होतील असं तोंड नाही. शरीरात वाढलेल्या उष्णतेमुळे जेव्हा आपल्या तोंडात ओठाच्या खाली फोड येतो आणि आपल्याला तो इरिटेट करत असतो, थोडासा त्रास होत असतो किंवा तोंड लाल होतं आतल्या बाजूने, तर त्यावेळेस ही तोंडली कच्ची खाल्ली की त्याचा फायदा होतो. अगदी थोडंसं अर्ध्या चमच्यापेक्षाही कमी मीठ घेतलेलं आहे. तुम्हाला मी सुरुवातीलाच सांगितलं की प्रत्येक पदार्थ हा थोडा थोडाच टाकायचा आहे, इन्ग्रेडियंट्स त्यातमध्ये थोडे थोडेच टाकायचे आहे, जेणेकरून जेव्हा ती भाजी पूर्ण तयार होईल त्यावेळेस ती खारट, अतिशय तिखट असं काही लागणार नाही, एकदम परफेक्ट लागणार आहे. ही भाजी करून खाल्ली डेली तर शक्यतो तुम्हाला तोंड येण्याचा किंवा अल्सरचा प्रश्नच येणार नाही. आणि जर तुम्ही खात नसाल डेली आणि आलं तर कच्चं काकडीसारखं जेवताना खाल्लं तरीसुद्धा बेस्ट. मेडिकलमधून कुठलीही ट्यूब वगैरे आणायची गरज पडत नाही. थोडीशी हळद घालायची आहे, चिमूट दोन चिमूट. आणि मी इथे मसाला घेतलेला आहे, फक्त काळा मसाला घालणार आहे. फक्त काळ्या मसाल्यातसुद्धा खूप सुंदर लागते, खूप टेस्टी लागते.
अजून वेगवेगळ्या प्रकारे ही भाजी करता येते. ऑलरेडी मी एक रेसिपी टाकलेली आहे माझ्या चॅनलवर. आणि ही झटपट अगदी 5 मिनिटात तयार होणारी साधी सोपी आणि कमीत कमी साहित्यातली अशी ही तोंडलीची भाजी आहे. फक्त हळद, मीठ, काळा मसाला, जिरं, मोहरी एवढंच टाकून ही भाजी केलेली आहे. आणि त्याला शिजायला वेळ लागेल तेवढाच, नाहीतर जास्त वेळ अजिबात लागत नाही. आणि त्याचं कट करताना तुम्हाला पाहिजे तसा आकार करू शकता. ते शिजत असताना वाफेवर ठेवणार आहे, तर ते खाली चिटकू नये, करपू नये, लागू नये, कडक होऊ नये याच्यासाठी 2 ते 4 चमचे पाणी घातलेलं आहे आणि हे वाफायला ठेवायचं आहे. 2 चपात्या लाटून होईपर्यंत ही तोंडली तयार होतात. चपात्या लाटत असताना मध्ये एकदा उघडून बघायचं आहे पाणी संपलं आहे की नाही आणि हलवून परत वाफेवर ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तोंडलीची साध्यात सोपी झटपट अशी भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील नक्की करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.